नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. दहा दिवसांचे गणपती आज अनंत चतुर्दशी दिवशी जाताना आपणाला पाहायला मिळत आहेत. कामोठ्याचे शंकर मंदिराजवळील हा तलाव आहे आणि या तलावाच्या बाजूला विसर्जन करण्यासाठी गणेश भक्त गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय भावुक असा क्षण आहे विसर्जनाचा. साहेब, काय सांगाल, आज अनंत चतुर्दशी गणपती विसर्जन करत आहोत आपण, कशी भावना आहे आपली?
एकदा एकंदरीत एकदम भावनिक असा क्षण हा. दहा दिवसाचा निरोप घेऊन गणपती बाप्पा आपल्या गावाला निघालेले आहेत आणि शक्यतो आहे की आपण लवकरात लवकर आपले बाप्पा पुढच्या वर्षी लवकरात लवकर आपल्या घरी परत त्यांनी आगमन करावं, सगळ्यांच्या घरी सुख समृद्धी आनंद नांदावा, हीच त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करू. आणि सगळ्या यावेळेस बळीराजाचं राज्य येऊ द्या आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने सगळ्यांचं चांगलं होईल, सगळ्यांचं भलं होईल. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि पुढच्या वर्षी बाप्पा लवकरात लवकर आपल्या सगळ्यांच्या भेटीला आपल्या घरात आगमन नक्कीच करतील. गणपती बाप्पा मोरया!
आज गणपती बाप्पाला निरोप देत आहात, काय भावना आहेत आपल्या?
अत्यंत दुःख होत आहे गणपती बाप्पा निरोप देताना. घरची सुख शांती बाप्पाच्या सुख व्यवस्थित होईल. बस.
मावशी, काय नाव आपलं?
हा, नाव गंगू वसंत नांदगावकर.
नाव काय आपलं? हा, आज गणपती बाप्पाला निरोप देत आहात, कसं वाटतंय?
आनंद वाटतंय.
आनंद वाटतोय?
हा
देवशी वाटतोय का निरोप?
हा
निरोप देवशी वाटतोय का बाप्पाला? काय सांगाल, काय सांगाल आपण?
हा बापा.
काय नाव आपलं?
संकल्प मुरुडकर.
आज गणपती बाप्पाला निरोप देतात, काय भावना आहे?
खूप वाईट वाटतं, कारण दहा दिवस कसे निघून गेले समजलंच नाही. बघता बघता पहिल्या दिवसापासून दहा दिवस कधी निघून गेले काहीच समजलं नाही.
आज अनंत चतुर्दशी गणपती बाप्पाला निरोप देताना इथे गणेश भक्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या सोबत आहेत शंकरशेठ म्हात्रे साहेब आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आपला जो हा उपक्रम आहे, एक गाव-एक दिंडी, गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण दरवर्षी काढत आहात, किती वर्षापासून हा उपक्रम राबवता आपण आणि कशा पद्धतीने?
रामकृष्ण हरी. हा उपक्रम तसा मी कामोठ्या गावचा जरी असलो तरी आमचे म्हणजे हजारो वर्षाची परंपरा आहे. समजा जिथपासून हे चालू झालंय तेव्हापासूनची आमची परंपरा आहे. पण मी सध्या कामोठ्या वसाहतमध्ये राहत आहे आणि तेवीसवा वर्ष माझा गणपतीचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पारंपरिक पद्धतीने हरिभजन करीत, रामकृष्ण करीत, गणपती बाप्पा मोरया करीत, भजन करीत, सगळ्या वारकरी संप्रदायाची मंडळी आहे, ते मंडळी येतो आणि अतिशय उत्साहाने अतिशय आनंदाने गणपती रायाचे गुणगान गात असतो. आणि ही सेवा आणि हे काय समाजामध्ये चांगलं पेरलं गेलं, हा समाजामध्ये चांगलं पेरलं गेलं पाहिजे, समाजामध्ये एकोपा आला पाहिजे, एकजुटी झाली पाहिजे, याच्यासाठी हे आहे.
एकोप्याचं भाव, एकजुटी,
आणि काय आताची जी पिढी आहे थोडं वेस्टर्नकडे वळलेली आहे, म्हणून हे आपली परंपरा जी आहे परंपरा अशी राहिली पाहिजे.
ही जी परंपरा आहे ही कशी आपण साजरी करता? किती मंडळ आपल्या सोबत येत असतात दिंडीमध्ये?
हे आमचे कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय मंडळ आहे, खूप मोठा मंडळ आहे आमचं. म्हणजे वर्षभर अगदी उपक्रम बाराही महिने आमचा वेगवेगळे सण आम्ही साजरे करत असतो.
प्रशासनाचं व्यवस्थापन कसं पाहायला मिळत आहे आपल्याला इथे?
प्रशासनाचं व्यवस्थान खूप चांगलं आहे. महानगरपालिका असेल, कलम आपले कामोठा पोलीस स्टेशन असेल, सर्वांचं एकदम उत्कृष्ट काम आहे आणि समाधानकारक आहे काम आहे. त्या
आपल्यासोबत विनयकरी बाबाही आहेत. काय नाव बाबा आपलं?
संपत महाराज देवकाते.
आज काय भावना आहे? गणपती बाप्पाला निरोप देतात,
गणपती बाप्पाला निरोप देताना अतिशय दुःख होत आहे आणि एक प्रकारे आनंदही होत आहे.
बाप्पाकडे काय मागणं मागितलं आपण?
सर्वांना सुखी ठेव म्हणून हे मागणं मागितलेलं आहे.
आपल्यासोबत काही तरुण मुलंही आहेत. मित्रांनो, आज बाप्पाला निरोप देत आहात आपण, काय भावना आहेत?
पण आता निरोप देताना वाईट वाटते.
काय नाव साहेब आपलं?
माझं नाव दत्ता आवटी.
कशा पद्धतीने आपण दिंडीत सहभागी झालेले आहेत? किती मंडळ आहेत?
आमचा मंडळाचं नाव कामोठे रहिवासी सांप्रदायिक सेवा मंडळ. गेले तेवीस वर्ष आम्ही हा गणेश उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. दरवर्षी काही दृष्ट्या लोक बँजो वगैरे असा ह्या प ह्या दृष्टी म्युझिकचा वापर करून गणपती बाप्पाला निरोप देत असतात. पण आमचं एक पारमार्थिक पारमार्थिक मंडळ असल्यामुळे आम्ही टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आज गणपती बाप्पाला निरोप देत आहोत. कामोठ्यामध्ये असं एकमेव मंडळ आहे, मानाचा पहिला गणपती म्हणून आमच्या मंडळाचं नाव आहे आणि त्या त्या निमित्ताने आम्ही टाळ्याच्या गजरामध्ये आज बाप्पाला निरोप या ठिकाणी देणार आहोत.
आता महाआरती झाली आपल्या इथे शंकर मंदिरामध्ये. कशा पद्धतीने समाज होता आपला?
बर
महिला होत्या मोठ्या प्रमाणात, लहान मुलं होती, तरुण होते.
सर्व गणेश भक्त यामध्ये आवर्जून हजर झाले. असंख्य लोक या ठिकाणी महाआरतीला हजर होते. सर्वांनी आज या गणेश उत्सवाच्या आनंदामध्ये सर्वजण भरभरून सहभागी होतात. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा येतील, वाट पाहतोय आपण, त्याच्या आतुरतेने वाट पाहतोय. पण आज जाता जाता जाताना बाप्पाचं दुःखही होतं आणि तिथपर्यंत आनंदही होतोय. गणपती बाप्पा.
करत आहे तुम्ही जे प्रसार माध्यम जे आहेत ते सर्वत्र पसर पस पोहोचवण्याचं कार्य तुमचं का हातून होत आहे. आणि पण गणपती बाप्पाला विनंती करतो की आपला चॅनल वर्षानुवर्ष असा मोठा होत जावो आणि त्याचा भरभराटी हो आणि पूर्ण त्याचा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव रूपाला येवो अशी गणराया चरणी प्रार्थना करतो ना, तुम्हाला आशीर्वाद देतो.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूयात आपण. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत आणि विसर्जनाच्या या सोहळ्यामध्ये सहभागी होताना पाहायला मिळत आहेत. हा विसर्जनाचा सोहळा दुरून हे भाविक भक्त पाहत आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव मयूर लक्ष्मण हरियाण.
काय सांगाल, आज कशा भावना आहेत आपल्या?
आज हे म्हणजे भरपूर भावूक व्हायला झालेलं आहे, कारण गेले दहा अकरा दिवस एकदम उत्साहाचे होते, भरपूर आनंदाचे होते आणि आज बाप्पा निघाले आहेत पुढच्या प्रवासाला आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा तेच आनंदाचे क्षण घेऊन पुन्हा यावेत, लवकर यावेत, हीच आमची इच्छा आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव संपत होळकर. मी कामोठे गावामध्ये दोन हजार पाचपासून आहे. तर इथला जो गणेश विसर्जनचा समूह आहे तो एकदम छान आहे आणि सर्वांना सुखी ठेवून दे.
धन्यवाद.